नमस्कार मित्रांनो, आज महाभयंकर परिस्थिती अख्ख्या महाराष्ट्रामध्ये झालेली आहे. पूर्ण अतिवृष्टीने महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांची जी खरीप पिकं आहेत ती पूर्ण पाण्याखाली गेलेली आहेत. हे पाहू शकता तुम्ही, हे पूर्ण कांदे अक्षरशः पाण्यामध्ये उभारलेत. आता हे कांदे लावून कमीत कमी 10 ते 15 दिवस झाले, परंतु पूर्ण आता पाण्याने पिवळे पडलेत. त्यातल्या त्यात खरीपातलं सोयाबीन पूर्ण मातीमोल झाले, कोंब फुटू लागलेले आहेत. भयानक परिस्थिती आहे, अख्ख्या महाराष्ट्राची परिस्थिती आहे. शेतकऱ्यावर एक मोठं संकट निर्माण झाले, परंतु शासन अजून निधी जाहीर करत नाही आहे. आडवं सण येत आहे, दिवाळी येते, दसरा येते आहे, शेतकरी तर कोलमडून पडलेला आहे. परंतु महाभयंकर ही परिस्थिती शेतकऱ्यावर उद्भवलेली आहे. आपण एक शेतकरी आहेत, महाभयानक खर्च करून शेतामध्ये काही निघालेलं नाही. हे जे होतं पीक या काढलेल्या ह्याच्यामध्ये उडीद होतं, अक्षरशः पाण्यात होतं, त्यांनी काढून पूर्ण उकंड्याला टाकून दिलेलं आहे. हे जे रान आहे पूर्ण उडदाचं आहे आणि याच्यामध्ये पूर्ण उडीद होतं, परंतु उडदातून त्यांना एकही रुपया मिळालेला नाही आहे. त्यांचा नेमका लागवड उडदाला किती गेला हे आपण शेतकऱ्याला विचारू आणि त्याच्यानंतर ही सोयाबीनला खर्च किती झाला आणि आता किती काय निघालं ह्याच्यातून ही चौकशी करू. नमस्कार, तुमचं नेमकं उडदाचं हे जे तुकडा आहे ह्याच्यामध्ये किती बी पडलं होतं, खर्च किती झाला आणि नेमकं किती उत्पन्न निघालं? उत्पन्न तर काहीच निघालं नाही, पण तुम्ही म्हणताय की उकंड्याला टाकून दिलं काढून. नेमकं खर्च किती झाला होता?
माझा 17,000 खर्च झाला होता.
मोठ्यानं बोला.
माझा 17,000 खर्च झाला होता एकरी. माझा 11,000चं पण म्हणजे सगळं नासून गेलं पावसानं, अतिवृष्टी होऊन सगळं नुकसान झालं. आणि माझी ही 4.5 एकर जमीन जी आहे ती मी ह्याच्यावरच म्हणजे जगू शकतो. पण ही सगळं निसर्गानं सगळं म्हणजे नुकसान करून पाणी सध्या वाहून सगळं सोयाबीन, कांदा, उडीद हे काही हाताला लागलं नाही. दुनियाचं महाग बियाणे घेऊन सगळा खर्च करून सगळं हे करून आपल्याला म्हणजे निसर्गानं सगळं नुकसान करून सोडलेलं आहे. आणि शासन तर आपल्याकडं म्हणजे काही बघत नाही आणि आश्वासनं तर देऊन कर्जमाफी करतो हे करतो म्हणून सगळं त्याने काही केलं नाही. सध्या आपलं जीवन ह्याच्यावर असून आपल्याला जगण्याचं कसं हे संकट उभा राहिलेलं आहे. सरकार आपल्याकडे काही म्हणजे बघत नाही. उगा आश्वासनं देऊन सगळे खोटे बामटं बोलून मतदानासाठी काहीतरी धूळ टाकून जनतेला फेक करून कुठं तर 7,000 देतो, 8,000 देतो, ह्याच्यानं काही होत नाही. हे असं सरकारला माझी विनंती आहे की शेतकऱ्याकडे बघावे. आणि
या सोयाबीनमधून तुम्हाला काही निघेल का नाही?
काही निघणार नाही, सगळं कुजून गेलेलं आहे, सगळं वापून गेले. काय हो का हे सगळं कुजले हो का वापून गेले, सगळं काही नाही, सगळं चिखलात पाण्यात होतं काल हे सगळं सोयाबीन. अतिवृष्टी होऊन गेलेले आहे, सगळं काय हे सगळं कुजून गेले हो का पाण्यामध्ये सगळं. काय करता हे?
मग आता तुमची नेमकी सरकारकडून अपेक्षा काय?
आमची सरकारकडून एक अपेक्षा आहे की सगळ्या शेतकऱ्यांना काहीतरी म्हणजे मदत करावी, 50-1 हजार रुपये तर हेक्टरी द्यावं असं काहीतरी केलं.
मग शासन 8,500 रुपये हेक्टरी देत आहे.
8,500नं काय होणार आहे आमचं, म्हणजे कसं भागणार आहे? आमचा खर्च दुनियाचा झालेला आहे, सरकार काय म्हणजे निर्णय 8,000 म्हणजे काय उगे.
आता हे रब्बीला रान तयार करायला पैसे किती लागतील?
आता आम्हाला हे रब्बीला रान तयार करायला हेक्टरी 15,000 रुपये तर काय हेक्टरी एक एकरला एक 10,000 रुपये तर सहज लागतील.
आता ह्याच्यातून काय तर सोयाबीन तर निघणार नाही.
सोयाबीन निघणार नाही, उडीद गेला, कांदा गेला, सगळं गेलं. आम्ही जगावं कसं आणि राहावं कसं हे आम्हाला प्रश्न पडलेला आहे. जगाचं कसं हे पडलेलं आहे आम्हाला.
मग कर्जमाफी आहे, कर्ज आहे का तुमचं?
हो, कर्ज आहे ना माझं.
मग कर्जमाफी व्हावी अपेक्षा आहे का?
आहे ना, कर्जमाफी व्हावी अशी अपेक्षा आहे सरकारला. माझे हात जोडून विनंती आहे, शेतकऱ्याकडे लक्ष द्यावे सरकारनं, हे आमची एक विनंती आहे, कळकळीची विनंती आहे की खरोखरच शेतकऱ्याची कंडिशन बेकार झालेली आहे. शेतकरी एकदम असं झाले की काही त्याला सूचना झाले, असं झाले. निसर्गानं बी जोडा मारले आणि सरकार बी जोडा मारू नये ही नम्रतेचं विनंती आहे.
मग दिवाळीपर्यंत अनुदान देईल अशी अपेक्षा आहे का सरकार?
सरकार द्यावं ही माझी अपेक्षा आहे. सरकारनं वल्ला दुष्काळ जाहीर करावं ही अपेक्षा आहे. सरकारला एक नम्रतेची कळकळीची विनंती आहे की सगळ्या शेतकऱ्यावर मोठं हे संकट उभं आहे की म्हणजे ते शेतकऱ्याला जर ह्याने धीर दिलं तर शेतकरी वाचू शकल, नाही तर आत्महत्याशिवाय पर्याय नाही शेतकऱ्याला. लोकांचं कर्ज पाणी आहे, बँकेचं कर्ज पाणी आहे, बँकेचं तर माफ झालं तर बाकीचं तर काहीतरी हे करता येईल ना.
शेतकरी मित्रांनो, भयानक परिस्थिती अख्ख्या महाराष्ट्राची झालेली आहे. राज्य शासनाने याकडे तातडीने लक्ष देऊन फक्त मंत्रिमंडळाच्या बैठका 4 दिवसाला घेत आहेत, परंतु शेतकऱ्याबाबत कुठलाही मोठा ठाम निर्णय घेतला जात नाही आहे. शेतकऱ्याची तर कंडिशन अशी झाली आहे की न भूतो ना भविष्यतो, पुढे अशी परिस्थिती होणारही नाही आहे. आणि आता पुढे रब्बीला पीक पेरणी करायची म्हटलं तर यांच्याकडे भांडवल पण नाही आहे. त्यामुळं राज्य शासनानं तात्काळ यावर निर्णय घेऊन राज्य शासनानं शेतकऱ्याची अपेक्षा आहे की कर्जमाफी करावी व हेक्टरी 50,000 रुपयाची मदत
कर्जमाफी.
आणि कर्जमाफी करावी अशी शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. तर शासनाने या गोष्टी सिरियसली घेऊन तात्काळ याबाबत निर्णय घ्यावा, अन्यथा शेतकऱ्याला आत्महत्याशिवाय पर्याय नाही.